नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग P W D डिपार्टमेंटच्या कागदपत्र पडताळणीच्या तारखा त्यांनी तुमच्या मेलवर पाठवलेल्या आहे. काल त्यांनी सर्वांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल तुमच्या मेलवर पाठवलेला आहे. तुम्ही जर तुमचे मेल चेक केले नसेल तर लवकरात लवकर तुमचे मेल चेक करा. तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणत्या तारखेला आहे ते ते त्यांनी तुम्हाला मेलमध्ये सांगितलेलं आहे आणि त्यांनी मेलमध्ये पूर्ण अपडेट दिलेली आहे. तुम्हाला कोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहेत, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणत्या तारखेला आहे आणि टायमिंग काय आहे, ही सर्व माहिती त्यांनी मेलमध्ये दिलेली आहे. बघा, कालच P W टीचा निकाल जो आहे तो लागलेला आहे आणि आज लगेच त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल तुम्हाला मेल केलेला आहे. कालपासूनच सर्वांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल हा आलेला आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे मेल लवकरात लवकर चेक करा आणि तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणत्या तारखेला आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ज्या विद्यार्थ्यांचं सार्वजनिक बांधकाम विभागमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.